रडू नको आई, अरे मी मथुरा जातो. रडू नको आई, अरे मी मथुरा जातो. मथुरा जातो, माम्या कंसाला मारतो. मथुरा जातो, माम्या कंसाला मारतो. रडू नको आई, अरे मी मथुरा जातो. रडू नको आई, अरे मी मथुरा जातो. मथुरा जातो, माम्या कंसाला मारतो. रडू नका बाबा, मी मथुरा जातो. रडू नका बाबा, मी मथुरा जातो. मथुरा जातो, बंदी शाळाही फोडतो. मथुरा जातो, बंदी शाळाही फोडतो. रडू नको आई, मी मथुरा जातो. रडू नको आई, मी मथुरा जातो. मथुरा जातो, कंस चाणूर मारतो. मथुरा जातो, कंस चाणूर मारतो. रडू नका बाबा, अरे मी मथुरा जातो. रडू नका बाबा, अरे मी मथुरा जातो. मथुरा जातो, राजे उग्रसेना देतो. मथुरा जातो, राजे उग्रसेना देतो. रडू नका बाबा, अरे मी मथुरा जातो. रडू नका बाबा, अरे मी मथुरा जातो. मथुरा जातो, राजे उग्रसेना देतो. रडू नका गवळणीनो, अरे मी मथुरा जातो. रडू नका गवळणीनो, अरे मी मथुरा जातो. मथुरा जातो, बेड्या तोडून येतो. वसुदेव देवकीच्या बेड्या तोडून येतो. वसुदेव देवकीच्या बेड्या तोडून येतो. मथुरा जातो, बेड्या तोडून येतो.